आज दुपारी धारणगाव खडक येथील ग्रामपंचायतीच्या गायरान जमिनीवरती आदिवासी समाजाच्या जवळजवळ 25 झोपड्या आहेत. तिथं हे आदिवासी समाजाचे बापू चंद्रमान माळी आणि नंदू गंगाराम सोनवणे हे दोन्ही शेतामध्ये काम करण्याकरता गेले असताना त्यांच्या दोन्ही झोपड्यांना या ठिकाणावरून 33 केव्हीची ओव्हरहेड वायर गेलेली आहे. या दोन पोलमध्ये वायरीचा झोल असल्यामुळं त्या ठिकाणी ओव्हरहेड वायरचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळं या दोन्ही झोपड्याला आग लागून या दोन्ही झोपड्यामधले अन्नधान्य, भांडी, त्यांचे कपडे लत्ते जे असतील त्यांचं सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. आज रोजी या मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने या नंदू गंगाराम सोनवणे आणि बापू चंद्रभान माळी या दोन्ही आदिवासी बांधवांना त्यांच्या घरच्या खर्च करता, भांडी नवीन घेण्याकरता, त्यांची उपजीविका तात्पुरत्या स्वरूपात चालू होण्याकरता प्रत्येक कुटुंबाला 5,000 रुपये ही तात्पुरती मदत देण्यात आलेली आहे. याचबरोबर आदरणीय भुजबळ साहेबांनी ताबडतोब MSEBचे कार्यकारी अभियंता काळूमाळी साहेब, त्याचप्रमाणे उपअभियंता नागरे साहेब यांना ताबडतोब दूरध्वनीवरून सांगितल्यानंतर या ठिकाणी इलेक्ट्रिक त्यांचं खातं आहे, त्यांच्यामार्फत या दोन्ही झोपड्यांचा पंचनामा होऊन या ठिकाणचे दोन्ही पोल बदली करण्यात येतील, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि जी काही शासनामार्फत मदत मिळत ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपण करणार आहोत.